खासदार साहेबांबद्दल सांगायचं झालं तर शिवाजीदादा आढळराव पाटील हे चौथ्यांदा उभे आहेत. तीन वेळा त्यांनी हॅट्रिक केली आहे आणि तिन्ही वेळेत आपल्या गावातून उंच क्रमाने मतदान पडलेलं आहे. कारण दोन हजार चार साली आपल्या अडचणी होत्या, कारण शिवसेनेला इथं थारा नव्हता, फक्त थारा तर ह्या एवढ्या या दहावीस घरामध्ये शिवसेनेला थारा होता. शिवसेनेचा आम्हाला त्या पाठी लावून देत नव्हते, बूथ लावायची सुद्धा अडचण होती. दत्ता शेठ मंडलिक असतील आमचे सुरेशदादा इथं नाही आहेत, ते आहेत नाही आहेत आता, पण मुंबईहून झाले तर बूथ लावण्याकरता आमची ताकद कमी पडायची. आम्ही जर बूथ लावला तर आमचं कुठं स्टेज बीज मोडून टाकायचं, अशी परिस्थिती या गावामध्ये होती. परंतु या सर्वांच्या आशीर्वादानं आणि सर्व एकत्र येऊन आम्ही शिवसेनेची मेरतमोड सुरुवात केली आणि तिचं वाढ आता मोठ्या वटवृक्षात झालेली आहे. या ठिकाणी शिवसेनेचं प्राबल्य भरपूर मोठ्या प्रमाणात आहे, परंतु यामध्ये ये जा असती त्यामधून आमचे शिवसेनेचे जे शाखा प्रमुख होते ते आता आपल्यात नाही आहेत. त्यांनी पाठीमागच्या वेळेला वेगळा मार्ग बदलला, म्हणून ते गेल्यानंतर आम्ही ज्यांच्या हातात शाखा प्रमुखाची धुरा दिली ते दिलीपजी मातेले या ठिकाणी आहेत. कारण ताई मातेले यांचं एकच घर आहे, परंतु त्यांच्या काळामध्ये ग्रामपंचायत निवडणूक आम्ही सहा उमेदवार या ठिकाणी जिंकून आलेलो आहे. म्हणजे उमेदवार आमचा माणूस बोलत नसतील, पडद्याच्या मागं आहेत, परंतु हे मंडळ इतकं काम करतात. प्रचार सुरू झाला, निवडणूक आली का हे घरोघरी जाणार आणि आपल्या पक्षाला मतदान कसं होईल ही भूमिका या लोकांची असते. आणि आपल्या संपूर्ण गावामध्ये शिवसेना परिवाराच्या माध्यमातून शिवाजीदादा आढळराव पाटील, आशाताई बुचके, पंचायत समिती जुन्नर, त्याचप्रमाणे देवराम शेठ लांडे इथं नाही आहेत, ते पण आपल्या बरोबर आहेत, आता आले नाहीत. या सर्वांच्या माध्यमातून आमच्या गावामध्ये वाणी साहेब सर्वात जास्त कामं जी झाली असतील चाळीस वर्षात, ती फक्त या अलीकडच्या पाच सहा वर्षात आशाताईंच्या माध्यमातून झालेली आहे. सांगतो, रस्ते कुठेही डांबर नाही गावामध्ये, असं राहिलेलं नाही. हा जो रस्ता आहे ताई त्यांच्या भाषणात सांगतील, ताई निवडणूक झाल्यानंतर हा रस्ता आपण करून द्यायचा आहे. ताई त्यांच्या भाषणात शब्द देतील, काय अडचण येणार नाही. हा रस्ता एक वेळेला केलेला आहे ताईंनी, परंतु याला पाच ते सहा वर्ष झाले, रस्ता खराब झालाय, म्हणून आम्ही आता परत करणार आहोत. गावामध्ये आता आमच्या सर्व गावामध्ये साधारणतः ऐंशी नव्वद लाख रुपयाच्या रस्त्याची कामं चालू आहेत. ही सर्व कामं आशाताई बुचकेंच्या माध्यमातून आहेत. कारण आशाताईनं दत्तक घेतल्यामुळं ज्या वेळेला कलेक्टर साहेब इथं आलते त्यावेळेला कलेक्टर साहेबांकडून ती मागणी केली आणि आशाताईंना ते चार रस्ते आता गावामध्ये कामं चालू आहेत, त्या रस्त्यांचं काम थोड्या दिवसात पूर्ण होईल. दुसरी गोष्ट सांगायची, या ठिकाणी हा जो सौर दुहेरी हातपंप बसवलाय, याच्या अगोदर इथून हापसी, त्या शेजारी हापसी हापसीवरून पाणी न्यायला लागत होतं, परंतु वाणी साहेब या हापसीला इतकं पाणी आहे का प्रत्येकाच्या घरात नळाने पाणी गेलेले आहे. नळाने पाणी गेल्यामुळं कुणालाही लाईट बिल भरावं लागत नाही, कारण हे सौर पंपावर चालणार आहे, पंप आहे, त्यामुळे कुणाला लाईट बिल नाही, परंतु पाणी चोवीस तास आहे. त्यामुळे ह्या लोकांची जी मागणी होती ती आशाताईंच्या माध्यमातून पूर्ण झालेली. या ठिकाणी आमची मुलं अंगणवाडीमध्ये जातात, अंगणवाडीचं काम पूर्ण झालेलं आहे, अगदी सुशोभित अंगणवाडी अशी तयार केलेली आहे. त्याचप्रमाणे वाडीमध्ये आमचे गोगरे बसलेले आहेत बंधू, तुम्हाला सांगतो सभा मंडपाची मागणी गेले पंधरा वीस पंचवीस वर्ष होती. त्या सर्वांना माहिती आहे, राष्ट्रवादीच्या मंडळींनी एकदा वल्लभ शेटकर आम्हाला सगळ्यांना नेलं, या लोकांना दिवाळीचे एक एक लाडू दिला, म्हणले तुमचा सभा मंडप बांधून देऊ, परंतु तुम्हाला सांगतो त्यांना ते काम करता आलं नाही. आशाताईंनी पाठीमागच्या तीन वर्षामध्ये तिथं पूर्णपणे सभामंडप पूर्ण बांधून दिलेलं आहे. म्हणजे लोक फसवणुकीचं काम करतात. राष्ट्रवादी पक्षाने ह्या बाजूला या ह्याच्यात एक खडा जरी टाकला असेल तरी कुणी आपल्याला दाखवावं, कारण कुठलंही काम त्यांच्या माध्यमातून होत नव्हतं. हा मळा आणि ही ठाकरवाडी वंचित म्हणून त्यांच्या पाहण्याचा दृष्टिकोन होता, परंतु आशाताईच्या माध्यमातून इकडं संपूर्ण कामं विकास झालेला आहे. दुसरं सांगायचं झालं तर हे आता मंडळी या ठिकाणी आमचे दादा आहेत, यांचं वय आता सत्तर अडुसष्ट आहे. आमच्या ताई या ठिकाणी आहेत. यांची एक अशी मागणी होती का यांना शेताकडे जाण्याचा रस्ताच नव्हता, तो रस्ता करण्याचं काम चाळीस वर्ष हे लोक भांडत होती आणि ह्या लोकांची अशी भावना होती का हा रस्ता कधी होणारच नाही, म्हणजे यांची भूमिका पूर्ण झाली होती का हा रस्ता आपल्याला कधी करू शकत नाही. परंतु आशाताई बुचकेंनी मनाव घेतलं. ज्यावेळेस सुरेखा गांजाळे उपसरपंच म्हणून या ठिकाणी आली त्यावेळेस आशाताईंच्या माध्यमातून आम्ही एक निर्णय घेतला, हा रस्ता झालाच पाहिजे. यासाठी ते कोर्ट कचेऱ्या लोकांनी संपूर्ण केल्या, परंतु त्यांना त्यावेळेला यश आलं नाही. पण आशाताईंनी कलेक्टर साहेबांची भेट घेतली आणि कलेक्टरकून तस प्रांत प्रांतांकून तहसीलदार आणि आम्हाला पूर्ण संरक्षण दिलं आणि स्वतः तहसीलदार या ठिकाणी येऊन त्या रस्त्याचं काम साधारणतः अडीच ते तीन किलोमीटरचं काम चाळीस वर्षाची मागणं दोन्ही गावाच्या मधून साधारणतः वीस बावीस फुटाच्या रुंदीचा रस्ता आम्ही संपूर्णपणे तयार केला. त्यामुळे ही लोक सगळं आशाताईंचं एकदा टाळ्या वाजवून स्वागत करा, कारण त्या रस्त्यावर सर्वांचं अवलंबून होतं, ते काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. या ठिकाणी आता मी सांगतो, शिवाजीदादा आढळराव पाटील तारीख एकोणतीस एकोणतीस तारखेला आपल्याला दादांना विक्रमी मताने निवडून आणायचे. तुम्हाला सांगतो, इथून मागच्या काळात आपल्या गावात मतदान दादांना पाठीमागच्या वेळेस सहाशे एकोणतीस झालेलं होतं. यावेळेस त्याच्यापेक्षा दहा पाच मतं जास्त झाली पाहिजेत, ही सर्वांनी काळजी घ्या. कारण तुम्हाला सांगतो, यावेळेस फसवणूक करण्याकरता, उमेदवार करण्याकरता किंवा राष्ट्रवादीवाले येतील असं केलं तसं, इथं तर कोणी काही केलं नाही आणि इथं कोणी त्यांची ऐकून घेण्याची मनस्थिती या लोकांची नाही. परंतु आपल्याला दादाला दाखवून द्यायचे पाठीमागच्या वेळेपेक्षा यावेळेस कसं मतदान आपल्याला जास्त होईल, ही जबाबदारी तुमच्यावर आहे आणि ही तुमची जबाबदारी ही मला पेलावं लागणार आहे, कारण मी या विभागाचा लोकप्रतिनिधी असल्यामुळं माझी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारीला साथ देण्याचं काम सर्व ग्रामस्थांनी करावं अशी मी विनंती माझ्या ग्रामस्थ मंडळींना करतो.
आणि येत्या एकोणतीस तारखेला शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या धनुष्यबाणाच्या चित्रासमोरील बटन दाबून सर्वात जास्त मतदान आपण मंडळीनं करायचे अशी मी तुम्हाला विनंती करतो.